इयत्ता पहिली बाल भारती विषय गणित एक ते नऊ अंकांची ओळख व लेखन एक ची ओळख एक एक सूर्य एक विमान एक चित्र काढ एक बोट एक पोपटाला चोच एक टिचकी वाजव एक एक ढग काढ आणि रंगव एक चांदणी काढ आणि रंगव पहा गिरव आणि लिही एक, एक, एक।